रामकृष्ण हरी बोला, एकदा बोला रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. आता मी बिल्डिंग नंबर 6 बी विंग आणि गाळा नंबर 11 या ठिकाणी आहे. माझ्या मुलीच्याच नावावर दुकान आहे, डॉक्टर अपूर्वा चंद्रकांत कारंडे. दुकानाचं नाव आहे नामाचा बाजार. इथं फक्त रामकृष्ण हरी हे लेखनच केलं जातं. इथं काही खरेदी विक्री होत नाही किंवा दिवसभर काही दुकान चालू नाही. मी स्वतः शिक्षक आहे. सकाळी 8:30 वाजता घरातून निघतो, रात्री 8:30-9ला येतो. त्यामुळं तरी पण एखाद्या रविवारी किंवा अपवाद अर्धा एक तास समजा बसलो तर मागच्या 4 महिन्यापासून मी बघतोय की साधारण 700च्या वरतीच बिल येतं. तर मी प्रामाणिकपणे पहिले 3 वेळा बिल भरलं, एक एक महिन्यात आलेलं बिल. नंतर असं वाटलं आपण अर्ज करावा आणि रीतसर त्यांचं सहकार्य घ्यावं. तर त्या दृष्टीने हे आमचे त्या सकाळी अभियंता कोण आहे, त्यांचं नाव अभियंता?
कसं ऑनलाईन हे
असं असू द्या, असं नाही असू द्या, एक एक मिनिट. तर ते स्वतः आले आणि त्यांनी पाहिलं की नाही, हा तुमचं मीटर वगैरे सगळं व्यवस्थित आहे. तर तुम्ही फक्त सांगा ना सगळा मीटर व्यवस्थित आहे जरा प्लीज.
मीटर कमर्शियल आहे. मीटरचं भाडं जे आहे, मीटर कमर्शियल असल्यामुळं ते 520 रुपये बिल आणि तुम्ही वापरलेला यूज 2-4 युनिट किंवा 10-15 युनिट जसा काही वापर होईल त्या वापरानुसार तुमचं बिल जे आहे ते 600 ते 700च्या दरम्यान तुमचं बिल बनतं.
2-4 युनिट. जे असेल ते. क्या बात आहे.
ते तुम्हाला 600-700 रुपयाचं बिल तुमच्यापर्यंत येतं.
म्हणजे जरी 700 पर्यंत बिल आलं तर ते हा, म्हणजे समजा मी जर दिवसभर 4 महिने दिवसभर असलं तर जेवढा वापर होईल त्याप्रमाणे.
जसा आपण वापर करतो त्याप्रमाणे तुम्हाला बिल
पण समजा दुकान बंद जरी असलं तरी 550-600 रुपये तरी निश्चित.
तरी मीटरचे जे काही चार्जेस आहेत स्थिर आकार असतो तो येईल.
नाही, माझे दादा खूप धन्यवाद, यांनी अतिशय सहकार्य केलं. खूप खूप धन्यवाद. बोला एकदा रामकृष्ण.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.